नाव सांगतो, ओळख करून द्या.
अ, सर मी इचलकरंजी, अ, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले येथून आलो. माझं दहावीपर्यंत शिक्षण व्यंकटराव हायस्कूल इचलकरंजी येथूनच झालं. त्यानंतर मी diploma in electrical engineering complete केलं सर, डी के टी पॉलिटेक्निकमधून. त्यानंतर मी माझं B Tech Rajaram Bapu institute of technology Islampur येथून दोन हजार अठरा साली कंप्लीट केलं सर. त्यानंतर मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षांचा अभ्यास चालू केला आणि कंबाईनच्या दोन हजार एकवीसच्या जाहिरातीमधून माझी एस टी I या पदी निवड झाली. सध्या मी एस टी I म्हणून येरवाडा येथील वस्तू व सेवा कर भवनमध्ये एस टी I म्हणून कार्यरत आहे सर.
ओके. <clears throat> प्रशासनातच काय असं तुम्हाला वाटलं?
सर, प्रशासनातील नोकरी ही मी एक प्रशासनातलं पद हे मी नोकरी म्हणूनच पाहतोय सर, जी की एक सिक्युअर आहे आणि या नोकरीसोबतच मला समाजातले बरेचसे प्रश्न हाताळता येतील असं वाटते मला सर. त्यातून मिळणारं जॉब सॅटिस्फॅक्शन हे इतर नोकऱ्यांपेक्षा जास्त चांगलं असेल असं वाटते मला सर.
पण आता समजा खाजगी आहे, ते काहीतरी सोल्युशन देतात, तसं सरकारी नोकरीमध्ये सोल्युशन कुठे काय? नुसतंच एक आहे ते रोज चालवायचं म्हणजे असं वाटत नाही.
काय म्हणलं सर? सॉरी सर.
खाजगी आहे समजा, समजा बल्ब तयार करणार आहे, मग खूप चांगला बल्ब तयार करतो एल ई डी, की ज्यात वीज विजेची बचत होते, कमी विजेमध्ये जास्त प्रकाश मिळतो.
हां.
So it gives a solution. तसं प्रशासनामध्ये होतं का?
हो सर, होते ना सर.
कुठलं सोल्युशन फॉर एक्झाम्पल?
सर मला असं वाटते म्हणजे म्हणजे मी एखाद्या बल्ब कंपनीमध्ये बल्ब तयार करून ते इन्व्हेन्शन करण्यापेक्षा जिथे ॲक्च्युली इलेक्ट्रिसिटी पोचलेली नाही असे विभाग मी आयडेंटिफाय करून शासनाला त्याची माहिती पोचवून जर तिथं वीज आप मी पोचवू शकलो त्या भागापर्यंत तर ते मोठं काम राहील एखादं
वीज तुम्ही पोहोचवणं ते परवडली पाहिजे ना. ते वीज टाकायचा खर्च, ते विजेचं बिल, ते त्या लोकांना परवडलं पाहिजे. तुमची इच्छा ठीक आहे, त्याचं तुम्ही काय करणार?
सर मग मी दुसरे जे आपले रि रिन्युएबल सोर्सेस आहेत एनर्जीचे, त्या संबंधी ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तिथे अवलंबता येतील का याचा प्रयत्न करेन सर.
शासनाच्या योजना म्हणजे काय? कोणीतरी प्रायव्हेट माणूस ते एक रिसर्च करत असतो, जे सरकार अडॉप्ट करतं,
हो सर. हो सर.
बरोबर ना? म्हणजे मग मी तेच चर्चा करतोय की प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेट जे रिसर्च करतात ते जास्त समाधानकारक आहे ना, ते जास्त ते खरं सोल्युशन आहे.
बरोबर सर.
सरकार फार ते उचलणार आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणार, बाकी काय करणार आहे?
सर मला असं वाटते म्हणजे प्रायव्हेट सेक्टर हे म्हणजे त्यांचा फायद्याचं जास्त पाहत असते आणि शासन हे
काय चुकीचं आहे? तुम्ही व्यक्ती म्हणून सुद्धा तुमचा फायदा बघत नाही का?
तुम्ही बघत नाही तुमचा फायदा?
हो सर, बघ.
मग काय प्रायव्हेट काय करतात? बरोबर आहे.
सर, मला असं वाटतं माझ्या फायद्यासोबत जर मी इतरांचा पण फायदा थोडाफार करू शकलो.
नाही, त्यातनं होतच असतो. खाजगीने सुद्धा व्यवसाय करताना लिगल व्यवसाय केला पाहिजे की इलिगल, हे तर आपलं बंधन आहेच.
लीगल.
त्यामुळे तो ख- करत असतो फायदा. म्हणजे लिगल फायदा धंदे ते सगळे लोकांच्या फायद्याचे असतातच. तर तुम्हाला असं वाटतं तुमचा प्रश्न परत हे चुकतंय दिशा म्हणजे?
सर नाही सर, मला म्हणजे ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या हाताळ हाताळताना किंवा त्यांच्या समस्या सॉल्व्ह करून देताना जे जॉब सॅटिस्फॅक्शन आहे ते पाहिजे आहे मला सर.
तुम्हाला कधी मिळाले का असं कुठं सॅटिस्फॅक्शन?
सर म्हणजे मला असं कोणाची सेवा करता आली नाही कधी, सर्व्हिस देता आली नाही माझ्याकडून, पण छोट्या छोट्या गोष्टींमधून सर बरंच समाधान मिळत असते आपल्याला. जसं की
काय तुम्ही एखादं काही उदाहरण देऊ शकता?
सर एखाद्या व्यक्तीचे पडलेले पैसे जरी आपण त्याला परत केले आहेत तसे तरी पण त्याच्यात त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे किंवा जे समाधान आहे त्यातून पण एक आनंद मिळतो.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
सर माझा प्रेफरन्स डेप्युटी कलेक्टर आहे, दुसरा डी वाय एस पी आहे सर, तिसरा सी ओ आहे सर.
दुसरा? तिसरा? विकास प्रशासन जास्त महत्त्वाचं आहे की महसूल प्रशासन?
सर महसूल प्रशासनाचा आवाका मोठा आहे, त्यामुळे मला असं वाटतं की महसूल प्रशासन.
कसं काय म्हणजे कसं काय मोठं आहे?
सर महसूल प्रशासन हे समन्वयाचं काम करते इतर सर्व विभागांसोबत.
की काहीच करत नाही याचा अर्थ?
नाही सर, समन्वय पण एक
समन्वय काय प्रकार आहे? आता कॉम्प्युटरचे जे देशा जगामध्ये व्हॉट्सअप आहे, सगळ्या दुनियाभरच्या गोष्टी आहेत. समन्वय करायचं म्हणजे काय करायचं आहे?
सर म्हणजे त्यांना एक डायरेक्शन देण्याचं काम मला असं वाटतं की महसूल प्रशासन करते.
कशाला डायरेक्शन? म्हणजे काही काम स्वतः करायचं आणि दुसऱ्याला डायरेक्शन द्यायची असं? <clears throat> काही महसूल मिळवतो का महसूल प्रशासन?
हो सर.
कुठला?
जमीन महसूल.
किती रुपये, किती पर्सेंट टक्के आहे?
सर सॉरी सर, मला माहीत
म्हणजे काय महसूल पण नाही आहे म्हणजे.
मला काय आयडिया नाही सर.
अच्छा.
सर
<clears throat> आजची हेडलाईन काय आहे?
सर जम्मू काश्मीरमधली एक संघटना आहे, त्याला दहशत त्याला बॅन केले आपल्या
काय नाव आहे?
तेहरीके हुर्रियत अशी काहीतरी संघटना आहे, ज्याचे म्होरके गिलानी आहेत. त्या संघटनेला पाच वर्षासाठी भारत सरकारने बॅन केले सर.
हम्म.
जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावादी आणि पाकिस्तान धार्जिणे त्यांचे विचार होते, त्यामुळे भारत सरकारने त्याला पाच वर्षासाठी बॅन केले.
हे हुरियत कॉन्फरन्सचा एक भाग आहेत का हे?
Sorry sir.
Hurriyat conference संघटनेचा एक भाग आहेत का हे तहरीक हुरियत?
हुरियत कॉन्फरन्स ऐकले तुम्ही?
हा, त्याच्या आधी एक हुर्रियत कॉन्फरन्स असंच मी म्हणजे ॲक्च्युली मला ते आठवणा झाले काय म्हणतात त्याला, पण त्यातून विभाजन होऊन ही जास्त म्हणजे हिंसक मार्गावरती विश्वास ठेवणारी हुर्रियत ही ही संघटना बॅन केली सर.
अच्छा. जम्मू काश्मीरचं काय सोल्युशन तुम्हाला इमिजिएटली दिसतंय? काय केलं पाहिजे?
सर, शासनाची भूमिका योग्य आहे सर एकदम.
काय?
मला असं वाटते म्हणजे विकास कामं राबवत
निवडणुका न घेता विकास कामं करायची.
नाही सर, लवकरात लवकर निवडणुका घेतल्या पाहिजे.
प्रशासनाने घोषणा केली डेट कधी घेणार वगैरे?
सॉरी सर, मला नाही माहीत त्याबद्दल.
कोर्टाने काय सांगितलं कधीपर्यंत घ्या?
सर, मी वाचले खरं, मला ते आठवत नाही.
ओके. तुमचे छंद कुठले आहेत?
सर, मी सकाळी उठून चालायला जातोय, म्हणजे माझा छंद असं नाही पण मला सकाळी उठून चालायला जायला आवडतं.
अच्छा. मग सूर्याच्या ह्याच्यामध्ये कोणतं हे असतं व्हिटॅमिन?
व्हिटॅमिन डी असतं.
ते अजून कशामधनं मिळू शकतं?
सर, ते अजून कशापासून तयार होऊ शकत नाही सर मला.
फक्त सूर्याचेच असतं.
हो.
ओके. पण मग जे लोकं समजा म्हणजे रात्रीची कामं करून सकाळी उशिरा घरी येतात, त्यांना कधी मिळणारच नाही मग ते? की असे काहींची कामं ज्यांना सकाळ दिसतच नाही.
मला वाटते सर त्यांच्यात लॅक असणार आहे ते त्या व्हिटॅमिनचं.
काय होतं व्हिटॅमिन डी लॅक असेल तर?
सर, हाडे ठिसूळ होतात, मुडदूस, अस्थिमृदता वगैरे रोग होतात.
ओके. <clears throat> टॅक्स आणि ड्युटीमध्ये काय फरक आहे?
सर, टॅक्स आपण गोळा करतोय कारण तो शासनाचा महसुलाचा एक मुख्य भाग आहे सर. आणि ड्युटीचा मेन पर्पज असा असतोय की आपल्या देशातले व्या व्यापार किंवा व्यवहार बाहेरच्या देशांवर,
एक्साईज ड्युटी.
सॉरी मी सर इम्पोर्ट एक्सपोर्ट ड्युटीच्या ह्याच्यातून सांगतो.
नाही, मग ड्युटी आणि टॅक्समध्ये काय फरक आहे?
सॉरी सर, मला सांगता येणार नाही.
सरचार्ज आणि सेसमध्ये काय फरक आहे?
Sorry sir.
Okay. <clears throat> महाराष्ट्राचं जी एस टी काउन्सिलमध्ये किती वोटिंग राईट आहे?
Sir, somewhere five to six percent आहे सर, मला एक्झॅक्ट माहीत नाही.
एवढं आहे. ओके. हे वय अठ्ठावन्न ते साठ केलं पाहिजे का निवृत्तीचं?
अठ्ठावन्न ते साठ सर मला वाटतं केलं पाहिजे.
का केलं पाहिजे?
सर, अशा दोन म्हणजे त्या दोन वर्षामुळे सर अठ्ठावन्न वर्ष काम केलेल्या माणसाचा तो अनुभव आपल्याला अजून दोन वर्षासाठी वापरतो.
पासष्ट करूयात मग, अजून पाच वर्ष वापरता येईल.
हम्म,
ओके. ओ पी एस आणले पाहिजे की एन पी एस ठेवलं पाहिजे?
Sorry sir.
O P S की एन पी एस, तुमचं काय म्हणणं आहे?
सर, काहीतरी मिडवे काढला पाहिजे मला असं वाटतं सर.
काय असू शकतो?
अं, म्हणजे शासनाचं शासनाची आता जी एन पी एस आहे त्याच्यामध्ये अं, म्हणजे व्हॉलॅटिलिटी जास्त आहे सर. म्हणजे ते पूर्णतः भांडवली बाजारावरती डिपेंड असणार आहे, म्हणजे जे पेन्शन येणार आहे.
हो, बरोबर ना, ते तर ते स्वरूपात तसं आहे. काय करणार मग?
सर, ओल्ड पेन्शन स्कीम आहे ना सर, म्हणजे अं, ती आहे अशी अप्लाय न करता सर, म्हणजे जे पन्नास टक्के होता आधी ओल्ड पेन्शन स्कीममध्ये फायनल वेतनच्या, त्याच्या जागी सर आपण थर्टी पर्सेंट किंवा ट्वेंटी फाय पर्सेंट असं फिक्स पेन्शन आणि बाकीचं अं, भांडवली बाजारावरती आपण जर डिपेंड केलं तर मग मला असं वाटतं सर या सगळ्यांचा समाधान.
हं, हं. हं, हं. पण जास्त मिळालं समजा पन्नास टक्क्यापेक्षा तर ते सरकारला द्यायचं की नाही मग?
Sorry sir.
जास्त मिळालं पन्नास टक्क्यापेक्षा, कारण भांडवली बाजारामध्ये रिटर्न जास्त मिळू शकतात, तर पन्नास टक्क्याहून जास्त मिळालं तर ते सरकारमध्ये जमा करायचं की नाही?
हां. हो सर. हां सर, मग आपण तसं करू शकतोय. म्हणजे तिथं पण एक फिक्स आपण पोर्शन लावू शकतोय की इथंपर्यंतचा फायदा पेन्शनमध्ये घेतला जाईल आणि त्यानंतरचा सरकारच्या महसुलात जाईल. तर महसूलला सरकारला पण फायदा.
पण तसं प्रस्ताव आहे.
नाही माहिती सर मला, ते त्यात समितीचा अहवाल मी वाचला नाही.
छंद कुठले तुमचे? ते चाळणे तुम्ही बोलत हो, ते बघितले आपण.
सर,
तुमची तुम्हाला हे माहिती आहे का, सेवा हमी कायदा माहिती आहे?
आर टी एस का सर?
हो.
अं, सर म्हणजे अं, मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण ऐकून आहे सर.
तुमच्या विभागाला लागू आहे?
आहे सर.
कुठल्या कुठल्या सेवांना लागू आहे?
कोणत्या कोणत्या सर?
सेवांना लागू आहे.
अं, सर, रिफंड, रजिस्ट्रेशन या सेवांना लागू आहे सर. त्या ज्या टाइम ज्या टाइम बाउंड सर्व्हिसेस आहेत त्यांना लागू.
नाही समजा हं, नाही केलं टाईम बाउंड पूर्ण तर?
अं, सर, ऑटो अप्रूव्ह होते. म्हणजे जे रजिस्ट्रेशन आहे ना ते सात दिवसात द्यावं लागते आम्हाला. नाही दिलं तर मग ऑटो अप्रूव्ह होते ते, त्यांची सर्व्हिस काही थांबत नाही सर.
ओके.
पण त्याची जबाबदारी पूर्णतः आमच्या ऑफिसरवर जाते sir.
नागरिकांची सनद काय? Citizen charter.
Sorry sir. Sorry sir.
Citizen charter.
नाही माहिती सर.
ओके. <clears throat> महाराष्ट्राच्या तीन समस्या कुठल्या आहेत?
सर, महाराष्ट्राच्या तीन मुख्य समस्यांमध्ये पहिली मला समस्या असं वाटते अं, जे शेतकऱ्यांचं अं, आत्महत्याचं किंवा शेतकऱ्यांच्या अनियमित उत्पन्नाचं जे जी गोष्ट आहे ती एक वाटते मला सर.
दुसरी?
दुसरी सर म्हणजे महाराष्ट्रात वाढत जाणारी बेरोजगारीची समस्या एक वाटते सर.
तिसरी?
आणि तिसरी सर म्हणजे पायाभूत सुविधांची जो दर्जा आहे ती एक वाटते सर.
पहिलं जे शेतकरी त्याच्यावर काय उपाय, शेतकरी आत्महत्येवर उपाय काय आहेत?
सर, मला असं वाटतं शेतकऱ्यांचं उत्पन्न फक्त शेतीवरती अवलंबून न ठेवता एक दुय्यम व्यवसाय पण त्यांच्यासाठी, दुय्यम व्यवसाय जे आहेत तिथं आपण एखादी स्कीम किंवा नवीन एखादी योजना आपण आणू शकलो तर मला असं वाटते शेती शेतीतून जरी अनियमित उत्पन्न मिळालं तर त्या दुय्यम व्यवसायातून त्यांना एक नियमित उत्पन्नाचा एक थोडा लाभ मिळेल.
कुठल्या उदाहरणार्थ?
सर, कुक्कुटपालन आहे सर, मेंढीपालन आहे, बकरी पालन आहे सर.
तर चारा कुठून आणणार?
चाऱ्यासाठी सर म्हणजे चाऱ्यासाठी पण आपण एक म्हणजे त्या दुय्यम उत्पन्नामध्ये पण चाऱ्यासाठी शेती असं पण एक कार्यक्रम राबवू शकतो सर, मला असं वाटतं.
चाराला एम एस पी असतो.
नाही सर.
मग तो चारा घेतला कोणी नाही कुठं किंमत मिळेल, तो काय करणार? त्याला आत्महत्या करायची वेळ यायची. बरं, हे बेरोजगारीवर काय उपाय आहे?
सर, बेरोजगारीवरती मला असं वाटते सर, जे व्यावसायिक शिक्षण आहे किंवा तांत्रिक शिक्षण आहे त्याचा प्रसार वाढला पाहिजे सर.
सध्या आपण देत नाही आहोत, देत नाही आहोत आपण.
हां, देतो सर.
मग ज्यांना मिळाले त्यांना जॉब मिळाले का?
म्हणजे असा एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही सर मला, पण एकतर ते स्वयं म्हणजे स्वयं रोजगारीत होतात किंवा एखाद्या छोट्या व्यवसायामध्ये ते हातभार लावतात सर.
आता लेथ मशीन ऑपरेटर आहे, तो स्वयंरोजगार कसा होणार?
सर, तो स्वतः लेथ मशीन घेऊन ते पार्ट्स तयार करू शकतो ना.
पण त्याचा मोठा ब्रँड नसेल उत्पादन, तो काय तो विक विकणार कोणाला ते?
सर, आपले जे लघु उद्योजक आहेत ना त्यांचा बराच वाटा आहे म्हणजे आपल्या जी डी पीमध्ये किंवा एकूण व्यापारामध्ये. म्हणजे मला असं वाटतं की सर म्हणजे जे छोटे व्यावसायिक आहेत किंवा छोटे छोटे व्यापारी आहेत म्हणजे त्यां त्यांची गरज जास्त आहे सर आपल्याला.
अच्छा, मोठ्यांची नाही आहे.
Sorry sir.
मोठ्यांची नको, छोट्यांची गरज आहे.
नाही सर, छोटे व्यवस छोटे व्याप व्यापारी कसं म्हणजे गरजू म्हणजे जवळपासच्या लोक.
व्यापार आणि व्यवसायात काय फरक असतो?
सर, व्यवसाय ही ब्रॉड संकल्पना आहे असं वाटते मला.
हम्म.
व्यापारमध्ये फक्त ते खरेदी विक्री.
मग तुम्ही कशाबद्दल बोलताय की तरुणांनी व्यापार केला पाहिजे की व्यवसाय केला पाहिजे?
सर, व्यवसाय केला पाहिजे.
कुठले कुठले व्यवसाय केले पाहिजे?
सर, व्यावसायिक शिक्षणात म्हणजे व्यवसाय शिक्षण ज्या ज्या व्यवसायामध्ये भेटते ते केले पाहिजे.
बरं, ठीक आहे. तिसरं जे आहे पायाभूत सुविधा दर्जा आहे, तो कसा वाढवायचा?
सर, आपण अजून इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे पायाभूत सुविधांमध्ये.
कुठून आणणार पैसे?
मला वाटते सर म्हणजे एका वेळी पूर्ण पूर्ण देशामध्ये देशामधल्या पायाभूत सुविधा एकाच वेळी म्हणजे चांगल्या करण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी सर आपण दे म्हणजे एक प्लॅन केला पाहिजे दहा ते पंधरा वर्षाचा आणि आपल्या देशाचे स्पेसिफिक रिजन तयार करून तेवढ्या स्पेसिफिक इयर्समध्ये त्या रिजनमध्ये आपण जर इन्व्हेस्ट केलं तर जास्त चांगलं राहील.
असमतोल प्रादेशिक विकास. मग चौथी समस्या निर्माण होईल, असमतोल प्रादेशिक विकास नावाची. तशी उदायची काय?
अं, ते होऊ शकते सर, पण मला असं वाटते ते जास्त अं, हे राहील, प्रभावशाली राहील.
ते चालेल. ठीक आहे.